नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. दिनांक तीन व चार डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. वादळाची तीव्रता कमी झालेली आहे. राज्यात पाऊस पडेल का याची शाश्वती आहे का पावसाची, ते थोडीशी पाहूया. सध्या परिस्थिती पाहता मंगलोर आणि बेंगालोर ह्या भागात वादळ, मदुराईच्या आसपास वादळ म्हणजे वादळाचा अंश येऊन पोचलेला आहे. वादळाची तीव्रता थोडी कमी झालेली आहे आणि त्यातले वारे हैदराबाद आपण संपूर्ण महाराष्ट्र व्यापलेला आहे, म्हणजे संपूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्र व्यापलेला आहे. संध्याकाळपर्यंत रात्रीतून मंगलोर, बेंगालोर, बेळगाव ह्या भागातून तो साधारणतः थोडीशी तीव्रता असेल, तिथून थोडंसं ओसरतं होईल आणि त्यातला अंशसुद्धा रात्रीतून सुद्धा बा वादळाचा अंश उंचावरचे वारे म्हणतो आपण त्याला, उंचावरचे वारे महाराष्ट्राच्या दिशेने आलेले आहेत. तेथून उद्यापर्यंत पाहायला गेलं तर मंगळूरहून ते अरबी समुद्रात निघून गेलेलं आहे आणि इकडे नागपूर, विशाखापट्टणम ह्या साईडला एक कमी दाबाचं साधारणतः चक्राकार स्थिती होण्यासारखे चे क्षेत्र निर्माण होत आहे, कमी दाबाचं क्षेत्र. आणि इकडे उद्या परवा दिवशी म्हणजे अठ्ठेचाळीस तासात संपूर्णतः ते बा अरबी समुद्रात निघून गेलं आहे, त्याची तीव्रता कमी झाली आहे. सध्या परिस्थिती पाहता कुंडापुरा, मंगलोर, चिकमंगलोर, बेल्लूर आणि दावणगिरी ह्या परिसरातच मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग आहेत आणि कोप्पळ, रायचूर, कर्नूल ह्या भागातून, नलगोंडा ह्या भागातून राहिलेले बाष्प ते संघ ओढून घेऊन जाताना दिसत आहे. सध्या महाराष्ट्रात पाहायला गेलं तर उंचावरचे ढग आहेत. पाऊस पडून गेलेले जे जे कर्नाटकात भागातून पाऊस पडलेला आहे ते उंचावरचे ढग आहेत, त्या भा त्यातून काही पावसाची शक्यता नाही आहे. येत्या रात्रीतून पाहायला गेलं तर अकोला, सोलापूर, सांगली, विजयपूर, गोकाक, बागलकोट झाला तर होईल पाऊस, शक्यता नाही आहे. हलक्या थेंब होण्याची शक्यता वाटत आहे. इकडे गोकाक आणि गोवा साईडला हुबळी, कोप्पल, शिर्शी परिसर आणि दावणगिरी, कोंडापुरा ह्या परिसरातून मध्यम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल आणि कोंडापुरा आणि दावणगिरीच्या दक्षिण साईडतून मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. चोवीस तासात काय शक्यतो फरक नाही आहे. फक्त अकोला, सोलापूर, सांगली, विजयपूर, कलबुर्गी ह्या भागातच हलकी अशा पावसाची शक्यता आहे. ते पण झाला तर स्थानिक वातावरण म्हणून नसतं असेल तर नाही आहे. पणजी, गोवा, बागलकोट, हुबळी, कोप्पल, शिर्शी ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. नाशिक, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, लोणार, जळगाव पावसाळी वातावरण तयार झाल्यासारखं वातावरण तयार होणार आहे. हलक्या थेंब व्हायची शक्यता नाकारता येत नाही आहे. लोणार, अकोला, अमरावती तसे पुसाड, आदिलाबाद ह्या भागातून हलक्या थेंबा व्हायच्या शक्यता वाटते.
तसेच पावसाचा जोर जरी ओसरला जरी असला तर छत्र छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, अमरावती, लोणार ह्या भागात अठ्ठेचाळीस तासात पावसाचा जोर काहीसा वाढत चाललेला, म्हणजे वादळाचा जोर ओसरला असला तरी पावसाचा जोर थोडासा वाढत चाललेला दिसून येतो आहे. कारण हे तसंच आहे. अकोला, लातूर, सोलापूर, बिदर, नांदेड, बीड ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. अकलूज ते इकडे कलबुर्गी परिसर आणि इकडे कर्नाटक भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वाटते. पालघर, नाशिक, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, वलसाड, छत्रपती संभाजीनगर ह्या भागात सुद्धा हलक्या पावसाची शक्यता वाटत आहे. रत्नागिरी, सांगली, विजयपूर, अकोला, सोलापूर, सातारा ह्या भागात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. काहीसा मध्यम पावसाची सुद्धा शक्यता वाटत आहे. का तरी स्थानिक वातावरण नंतर न बनेल. पणजी, गोकाक, बागलकोट म्हणजे गोवा साईडला सिंधुदुर्ग परिसर, हुबळी, कर्नाटकचा भाग, बेळगाव साईड परिसर ह्या भागातून सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. बीड, लातूर, नांदेड, आदिलाबाद, पुसार, लोणार ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या काहीशा मध्यम सरी आल्यासार येण्याची शक्यतासुद्धा वाटत आहे. सोलापूर, विजयपूर, कलबुर्गी, हैदराबाद ह्याही भागातून सुद्धा हलक्या हैदराबाद साईडला मध्यम स्वरूपाची शक्यता वाटत आहे. अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं तर आणखीन सांगली परिसरातून मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता वाटत आहे. सर्वत्र महा दक्षिण महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता वाटते. इथे कर्नाटकात दक्षिण बाजूला शिरशी, दावणगिरी, कुंडापुरा, चिकमंगळूर ह्या भागातून मुसळधार पावसाची मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान तापमान वाढ होणार आहे, म्हणजे रात्रीतून तापमान वाढ आहे जसं म्हणजे कालपासून आहे वातावरण तसं, आणि वीस एकवीस बावीस सेल्सिअस तापमान रात्रीतून आहे, त्यामुळं उष्णता थोडीशी वाढलेली आहे. दिवसाही थोडीशी उष्णता वाढणार आहे, जास्त काही नाही आहे. एकतीस एक अठ्ठावीस एकोणतीस होती ती तीस एकतीस इथंपर्यंत, अठ्ठावीस ते तीस एकतीसपर्यंत होणार आहे. कदाचित का पाऊस पडायला आले की ही उष्णता कमी होऊन जाईल. आणि सांगली परिसरातून तसेच उत्तर मा कर्नाटकातून सुद्धा एकोणतीस तीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. या मॉडेलनुसार पाहायला गेलं तर उद्याच्या भागात महाराष्ट्रात पावसाळी वातावरण होईल. कर्नाटकाच्या पश्चिम बाजूने केरळ साईडला मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. विशाखापट्टणमला पण पावसाची शक्यता तिथून परत बनताना दिसते. आणि अठ्ठेचाळीस तास पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रात तेवढा हा पावसाची शक्यता आहे आणि दक्षिण महाराष्ट्रात आहे, मध्य महाराष्ट्रात नाही आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.
धन्यवाद.